देशाची आर्थिक राजधानी मुंबई सध्या खराब हवामानाचा सामना करत आहे. घाटकोपर येथील पंतनगर भागातील पेट्रोल पंपावर सोमवारी मोठा अपघात झाला. येथे मुसळधार पाऊस व वादळामुळे मोठे होर्डिंग व शेड कोसळले. या अपघातात पस्तीस जण जखमी झाल्याची माहिती आहे, तर शंभरहून अधिक लोक अडकून पडले आहेत. दुसरीकडे खराब हवामानामुळे विमानसेवांवरही परिणाम झाला. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावरील उड्डाणे सुमारे सहासष्ट मिनिटे बंद पडली. शेड कोसळल्याने अनेक वाहनेही अडकली. वृत्तानुसार अग्निशमन दल आणि मुंबई पोलीस घटनास्थळी उपस्थित असून बचाव कार्य सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार जखमींना राजावाडी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. जखमींचा आकडा वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अपघातामुळे परिसरातील वाहतूक व्यवस्था ठप्प झाली आहे. घाटकोपर वर्सोवा मेट्रो ट्रेनचे कामकाजही ठप्प झाले आहे. याशिवाय अनेक ठिकाणी वादळामुळे झाडे पडल्याचेही वृत्त आहे. कृष्णा लोटे, Vidarbha news, Mumbai.